हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi आणि vlogs तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दोडक्याची म्हणजेच शिरोळी, तर शिरोळीची भाजी दाखवते. तर ही शिरोळी आहे, पाव किलो शिरोळी घेतलेली आहे. तर घेताना अख्खा शिरोळा होता असा, पण तो आता तुटला गेला आहे, दोन तुकडे केले गेलेले आहेत, त्यामुळे अशी ही शिरोळ्याची भाजी असते ही बघा. आता ती कशी करायची रेसिपी ती पाहूया. तर मी हे आता शिरोळं घेतलेलं आहे आणि आता त्याच्या साली काढून घ्यायच्यात आपल्याला ह्याच्या. तर कशा ह्या अशा पद्धतीने अलगद हाताने काढायचे, पूर्णतः काढायची नाहीये, जेवढी वरवरची साल येईल तेवढीच काढायची. सगळी जर काढली तर मग ते खाताना चांगलं वाटत नाही, एकदम मऊ भाजी होऊन जाते. त्याचा जो क्रिस्पीपणा असतो भाजीचा तो मिळत नाही त्या फोडींचा शिरोळीच्या. तर अशा पद्धतीने अलगद काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही साल काढून घेतली बघा. पूर्ण सफेद करा, सबंध हिरवं काढायचं नाही. आता ही दुसऱ्याची मी काढून घेतली साल. तर अशा प्रकारे बघा साल काढून घेतली मी. आता आता आपल्याला ह्याचे तुकडे करायचे. ही शेवटची बाजू घ्यायची नाही, थोडं कट करायचं. हे दोन्ही साईडनी थोडं कट करून घेतलंय. तसंच आता हे बघा पुन्हा दाखवते तुम्हाला, इथे कट मारायचं आहे आणि इथे, आणि घ्यायचं नाही कारण इथे जरा पिवळं झालं होतं दोन तुकडे झाल्यामुळे, तर हे घ्यायचं नाही. आणि हे शेंडा त्याचा, ते दोन्ही घ्यायचं नाही. आता ह्याचे तुकडे करायचे आहेत आपल्याला. एवढे तुकडे अशा पद्धतीने करून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आता कट मारायचा आहे. जसं आपण वांग्याला मारतो की नाही दोन्ही साईडने, हा हाफ कट मारला असा अर्धा, आणि आता इकडनं हे बघा हे असं, आणि ह्याच्यात मग मसाला भरायचा आहे आपल्याला. पुन्हा दाखवते बघा, असा कट मारून घ्यायचा आहे आणि हा हाफ कट, हे बघा दिसतंय ना, आणि असा कट. तर अशा पद्धतीने ह्या फोडी मी करून घेते. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या फोडी हाफ कट मारून अर्धा अर्धा कट मारून मी करून घेतलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. तो मसाला कसा करायचा ते सांगते मी. तर हा कांदे मी छो मध्यम आकाराचे दोन घेतले, ते बारीक चिरून घेतलेले कांदा आहे, तर तो घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरायचा आहे.
त्याच्यानंतर दाण्याचा कूट अर्धी वाटी घेतला आहे. हा बघा, भाजक्या दाण्याचा कूट भाजलेल्या तो घेतला आहे. त्याच्यानंतर दहा बारा पाकळ्यांचे लसूण मी ठेचून घेतलं आहे छोट्या खलबत्त्यात, ते घातले लसूण. नंतर हा गुळाचा खडा छोटा तो घालायचा आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे, तो साधारण एक चमचा घालते. तुम्हाला तिखट जास्ती हवं असेल कांदा लसूण मसाला घालू शकता, कारण तो खूप झणझणीत असतो. नंतर हळद घालते छोटे दोन चमचे. नंतर गोडा मसाला तो साधारण दोन चमचे घालते, दोन चमचे गोडा मसाला. नंतर चवीनुसार मीठ. अजून तिखट हवा असेल तर कांदा लसूण मसाला तुम्ही वाढवू शकता. गोडा मसाला दोनच चमचे घाला. आणि आता आपल्याला हे कालवून घ्यायचं. याच्यात कोथिंबीर पण घालतात, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून घातली नाही, तर कोथिंबीर घालायचीच. कोथिंबीर बारीक चिरून घाला तुम्ही त्याच्यात. आता माझ्याकडे नाही आहे, तरी चवीत काही फरक फारसा विशेष कमी येत नाही, चव चांगलीच होणार. पण आपला जो गोडा मसाला आणि कांदा लसूण मसाला आहे ना, तो एकदम चवीचा असतो. तर मी कालवून घेते. कांद्यामुळे ओलसरपणा येतो मसाला आपण कालवताना. जर नाही आला तर तेल घालायचं, पण पाणी नाही घालायचं. हे बघा आता चांगलाच ओलसर आहे. हे बघा, कांद्याला पाणी सुटल्यामुळे चांगलाच ओलसर आहे. आणि ओलसर हवा असेल तर तेल घालायचं. आता ह्याच्यात भरताना दाखवते. हे जे आपण हा अर्ध कट केलं होतं त्याच्यात हा मसाला भरायचा आहे, अलगद हाताने भरायचा आहे आणि पुढे असा प्रेस करायचा, जसं आपण वांगी भरतो तसंच. आता इकडनं असं बोटाने हात ढकलायचा असं मसाला आहे बघा, जरा प्रेस करायचं. जरा पावसाचा आवाज येतोय, पाऊस पडतोय म्हणून, तर ते सांभाळून घ्या. अशा पद्धतीने भरायचं आहे. तर इथे आपण ठेवूया. तर मी दुसरं भरून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळ्या फोडी भरून घेते. बघा, सगळ्या फोडी भरून घेते. तर अशा पद्धतीने फोडीमध्ये मी मसाला भरून घेतलाय सगळ्या. आणि हा आता उरलेला मसाला आहे. आणि हा एक टोमॅटो मी बारीक चिरून ठेवलेला आहे. एक मोठा बटाटा चिरून अशा फोडी केल्या आहेत मी चौकोनी आणि पाण्यात ठेवलेत का तर काळी काळा बटाटा पडू नये म्हणून. आता ही रेसिपी कशी करायची ती आपण पाहूया. तेल बऱ्यापैकी घेतलंय, अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे, छोटी अर्धी वाटी. तर जरा तेल असलं की भाजी चांगली चमचमीत होते आणि याला तेल थोडं जास्ती घालायचं. आता आपण एक चमचा मोहरी टाकूया. एक चमचा मोहरी टाकली, नंतर एक चमचा हळद, पाव चमचा हिंग, हिंग टाकले पाव चमचा. आणि आता त्याच्यात टोमॅटो घालते. एक मिनिट परतायचंय. नंतर बटाटे घालते. त्याच्यानंतर या शिरोळ्याच्या फोडी टाकते. अलगद हाताने परतायचंय. दोन तीन मिनिटं परतून घ्यायचंय. गॅस मीडियमपेक्षा कमी ठेवायचा. आता मी मसाला घालून घेते, जो आपला राहिला होता तो मसाला. आता चांगलं परतून घ्यायचंय. भाजीला रंग बघा किती चांगला आलाय. बटाटा आणि टोमॅटो घातलं की चव अजून भाजीची वाढते, वेगळीच लागते. चांगलं परतून घ्यायचंय. एक भांड पाणी घालते मी. चांगलं खालना हलवून घ्यायचंय.
पण आपला मसाला चिकटलेला असतो, त्याच्यामुळे चमचा नीट फिरवून घ्यायचं, असं खालनं नीट. अजून थोडंसं पाणी घालते, साधारण एक सव्वा भांडं पाणी घातलं. आणि आता मी झाकणी ठेवते, गॅस मिडियमपेक्षा कमी ठेवलाय. आणि आता आपल्याला दोन तीन मिनिटांनी अशी उघडून बघायची आणि भाजी हलवत राहायची शिजेपर्यंत. कारण दोन सारखं उघडून का बघायचं, कारण मसाला लागू शकतो. ती शिरोळी बटाटा आपलं जे काही साय साहित्य आहे भाजीचं ते शिजलं पाहिजे म्हणून. तर आता मी झाकणी ठेवलेली आहे आणि गॅस मिडियमपेक्षा थोडा कमी ठेवला. तर आपण झाकण उघडून बघूया. अच्छा, आपलं पाणी आपण घातलं होतं ते जरा कमी झालं आणि तो मसाला पाणी शोषून घेतं. भाजी प्रेस करून बघतीये, अजून नाही शिजली आहे. पुन्हा आपण झाकण ठेवायचं आणि गॅस थोडा बारीक करायचा आहे. त्या पाण्यातच आपली भाजी शिजली पाहिजे. आणि आता मी गॅस थोडा बारीक केलेला आहे, हळूहळू ती शिजू द्यायची. कारण आपण जर गॅस थोडा मोठा केला तर मसाला लागू शकतो आणि आपल्याला उभं राहायला पण मग तिथे लागतं. त्यामुळे दोन मिनिटांनी आता पुन्हा मी ताटली काढून दाखवते तुम्हाला. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, आता रस घट्ट होत चाललाय आपला. खालनं असं व्यवस्थित हलवून घ्यायची, खाली तळाला मसाला लागलेला असतो. शिजली का बघूया, दोन तीन वाफात ती शिजून जाते. अजून नाही शिजली, नाही शिजली अजून. अजून दोन वाफात देते आणि तुम्हाला दाखवते. आता पाणी आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे, थोडं मी आता झाकणावर पाणी घालते, म्हणजे मग लागण्याचा प्रश्न नाही. असं झाकणावर पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपलं पाणी आता बऱ्यापैकी कमी झालं आहे, पण अजून भाजी आपली शिजलेली नाही, म्हणून मी पाणी झाकणावरती घातलेलं आहे. तुम्ही भाजीत पण अर्धी वाटी पाणी घालून वाढवू शकता, कारण अजून नाही म्हटलं तरी पाच मिनटं तरी लागणार आहे ही भाजी शिजायला, म्हणून झाकणावर पाणी तुम्ही घाला, म्हणजे खाली भाजी लागणार नाही. आता हे झाकण आपण उघडून बघायचं आहे. बघा पाणी किती कमी झालंय. पूर्ण मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं, आता बघा किती कमी झालंय. भाजीने ते पाणी शोषून घेतलंय.
आता मी ही ताटली काढतीये आणि आता भाजी शिजली की नाही ते पाहूया. हलवून घेते आधी. हा बटाटा बघूया आपण शिजलाय की नाही. हा बघा बटाटा शिजलाय पूर्णतः. हे बघा दोन फोडी झाल्या त्याच्या. आणि शिराळा तर लगेच शिजतंच. हे बघा शिराळाही शिजले. आता आपली ही भाजी झाली. तर असा रस ठेवायचा आहे भाजीला, म्हणजे पोळी भाकरी बरोबर खाता येतं व्यवस्थित. याच्यापेक्षा घट्ट नाही करा. हे बघा असा, हे बघा असा दाट रस ठेवायचा. आपली ही भाजी झालेली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. अशा प्रकारे तुम्हाला मी शिरोळ्याची भाजी बटाटा घालून आणि टोमॅटो घालून कशी करायची भरली ती दाखवलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आणि ही भाजी भाकरी, भात, पोळी, फुलका कशाबरोबरही खाऊ शकता. ही भाजी केल्यावर आमटीची आणि फोडणीचं वरण डाळ करण्याची गरज नाही. ही भाजी भाकरी, भाजी पोळी, भात, भाजी असं सुंदर तुम्ही जेवण जेवू शकता. तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट्स करा. Thank you.